नमस्कार मित्रांनो, ctvideosमध्ये स्वागत आहे. यवतमाळातील अर्धे उत्सव मंडळ मी पहिल्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहे पार्ट 1मध्ये व आता आपण पार्ट 2मध्ये काही अर्धे उत्सव मंडळ या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला मी आलेलो आहो यवतमाळातील गणपती मंदिराजवळ. येथे एक उत्सव मंडळ आहे ज्यांनी सुंदर अशी देवी बसवलेली आहे. अतिशय सुंदर असा देखावा इथे केलेला आहे मंदिराचा. तर मित्रांनो, यवतमाळातील मी आलेलो आहो प्रसिद्ध उत्सव मंडळ बालाजी उत्सव मंडळ बालाजी चौकमध्ये. येथे सुंदर असे मंदिर तयार केलेले आहे पिवळ्या रंगामध्ये. बालाजी चौक हे मेन लाईनीच्या मागेच आहे. आतमध्ये आपण देवीचे दर्शन घेऊया. आतमध्ये पण सुंदर असा देखावा करण्यात आलेला आहे, आकर्षक डेकोरेशन आहे. देवी खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, तिथून जवळच मी बालाजी चौकाच्या मागे छोटी गुजरीमध्ये आलेला आहो. येथे प्रसिद्ध उत्सव मंडळ आहे व सुंदर असे दरवर्षी डेकोरेशन त्यांनी केलेले आहे. यावर्षी त्यांनी सुंदर असे दगडाचे मंदिर बनवलेले आहे असे दाखवण्यात आलेले आहे. मंदिरावर दोन साप आहे. व आतमध्ये खूपच सुंदर असा सीन बनवलेला आहे.
आतमध्ये सुंदर सुंदर असे पक्षी येथे लावलेले आहेत. खूप सारे पक्षी येथे तुम्हाला सिलिंगवर दिसेल, आजूबाजूला दिसेल. निळ्या कलरचे मंदिर आहे. देवी पण अत्यंत सुंदर आहे. सिंहावर बसलेली देवी आहे. देवीचा चेहरा अत्यंत सुंदर आहे. पुढच्या उत्सव मंडळाकडे जाण्याआधी तुम्हाला छोटेसे काम करायचे आहे, ते म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, बेल आयकनला प्रेस करायचे आहे, तसेच व्हिडिओला तुमच्या मित्रमंडळींना शेअर करायचे आहे व लाईक करायचे आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत यवतमाळातील आपली यवतमाळची आई म्हणजे हिंदुस्थानी दुर्गादेवी उत्सव मंडळाकडे. येथे मंदिरामध्ये देवीची स्थापना होते. इथली देवी पावन देवी म्हणून प्रसिद्ध आहे. आठवडी बाजारमध्ये हे मंदिर आहे. चला तर मित्रांनो, जवळच आपण आलेलो आहोत यवतमाळातील आठवडी बाजारमधील राणी झाशी चौकमध्ये. येथे बांगला उत्सव मंडळ येथे म्हणून प्रसिद्ध आहे. येथे बंगालची देवी म्हणून सुंदर असे डेकोरेशन केले जाते. तुम्ही बघा, बंगालमधील येथे देवी आहे, राक्षस आहे. गणपती पण आहे.
तर मित्रांनो, आपण आलेला आहोत यवतमाळातील संकटमोचन रोडवर सर्वात लांब हे उत्सव मंडळ आहे. जय भवानी दुर्गादेवी उत्सव मंडळ आहे व येथे दरवर्षी सुंदर असे डेकोरेशन करण्यात येते. व्हिडिओला फुल ब्राईटनेसमध्ये बघावे, कारण सायंकाळची वेळ असल्यामुळे येथे थोडा व्हिडिओ डार्कनेस आलेला आहे. सुंदर असे मंदिर बनवलेले आहे. आतमध्ये आपण देवीचे दर्शन घेऊया. दुर्गा देवी अत्यंत सुंदर आहे व सिंहावर बसलेली आहे. मित्रांनो, मी आलेला आहो यवतमाळातील शिवाजीनगर दुर्गादेवी उत्सव मंडळाकडे व हे उत्सव मंडळ आहे शिवाजी गार्डन जवळ बस स्टँडच्या मागे. येथे गरुड लेणी म्हणून बनवण्यात आलेले आहे. आतमध्ये तुम्हाला बाजूला प्रवेश करायचा आहे व आतमध्ये सुंदर असे डेकोरेशन केलेले आहे. सुंदर सुंदर मूर्त्या येथे बनवण्यात आलेल्या आहे. हनुमानजी आहे, नाग आहे व येथे सुंदर अशी देवी बसवलेली आहे.
तर मित्रांनो, आपण आता आलेला आहो आर्णी रोडवर, आर्णी नाक्याजवळ. येथे जवळच एक उत्सव मंडळ आहे. सुंदर असे डेकोरेशन त्यांनी केलेले आहे. आतमध्ये आपण सुंदर असे देवीचे दर्शन घेणार आहोत. हे बघा, सुंदर अशी मूर्ती बसवलेली आहे आतमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओला स्किप न करता बघण्याचा प्रयत्न करावा, कारण सुंदर सुंदर असे डेकोरेशन तुम्हाला बघण्यास मिळणार आहे व देवीचे दर्शन होणार आहे. सुंदर देवीची मूर्ती आहे. तर मित्रांनो, मी आलेलो आहो सरस्वती नगराकडे. येथे मा एकविरा दुर्गादेवी उत्सव मंडळ आहे. येथे येण्यासाठी तुम्हाला आर्णी रोडवरील हॉटेल वारण्यपाशी यावे लागेल. तेथे समोरून जो रोड जातो येथे तुम्हाला एक दुर्गादेवी उत्सव मंडळ दिसेल, जे ग्राउंडमध्ये आहे. येथे सुंदर असे पांढऱ्या कलरचे मंदिर बनवण्यात आलेले आहे. खूपच सुंदर असे डेकोरेशन आहे. आतमध्ये पण सुंदर असे डेकोरेशन केलेले आहे. अत्यंत सुंदर व प्रसन्न वाटणारे डेकोरेशन आहे.
तर मित्रांनो, यवतमाळातील प्रसिद्ध ठिकाण राणा प्रतापनगरमध्ये मा जगदंबा दुर्गा उत्सव मंडळाकडे मी आलेलो आहो. यवतमाळातील हे प्रसिद्ध उत्सव मंडळ आहे. सुरुवातीला येथे कृष्ण आणि राधा यांची मूर्ती दिसेल. राणा प्रताप नगर हे आर्णी रोडवरच आहे. आतमध्ये प्रवेश करताच तुम्हाला सुंदर सुंदर असे भगवान कृष्णाचे तुम्हाला फोटो दिसेल व त्यांची जीवनगाथा येथे दाखवण्यात आलेली आहे. बालक कृष्ण आहे. सुंदर सुंदर असे कृष्णाचे फोटो लावलेले आहेत.
व येथे सुंदर असे देवी बसवलेली आहे. इथल्या देवीचा चेहरा अत्यंत सुंदर असतो. देवी पण बासरी वाजवत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत सर्वात मोठ्या उत्सव मंडळाकडे, यवतमाळातील वडगावचे उत्सव मंडळ. आतमध्ये प्रवेश करताच तुम्हाला सुंदर असा देखावा दिसेल. येथे कृष्ण आहे व एक राक्षस आहे, बकासुराचा वध म्हणून येथे दाखवण्यात आलेला आहे. संपूर्ण गवतापासून हे दृश्य बनवलेले आहे. कृष्ण व त्यांचे मित्रमंडळी पण तेथे दाखवण्यात आलेले आहे. सर्वात वर शंकरजी आहे. चला तर मित्रांनो, आतमध्ये आपण देवीचे दर्शन घेऊया.
आतमध्ये तुम्हाला सुंदर असे दृश्य दिसेल, ते म्हणजे यवतमाळातील वडगावची शाळा. आमची शाळा असे त्यांनी डेकोरेशन केलेले आहे. देवी आहे व आजूबाजूला विद्यार्थी आहेत, शाळा आहे. देवीच्या हातामध्ये बालक गणपती आहे. हे बघा, विद्यार्थी आहेत, शाळा आहे. आमची शाळा वडगाव असे नाव येथे टाकलेले आहे. तालुका जिल्हा यवतमाळ. बाजूला वाघ आहे. तर मित्रांनो, हे एकता उत्सव मंडळ हे आर्णी रोडवरच आहे. वडगाव वरून रिटर्न येताना यवतमाळकडे तुम्हाला हे एकता उत्सव मंडळ दिसेल. येथे सुंदर असा सीन बनवलेला आहे. देवीला धनगराच्या स्वरूपामध्ये दाखवलेले आहे. टोप आहे, काळे ब्लँकेट आहे. सुंदर कलाकारी आहे. तर मित्रांनो, आता आपण पुढच्या डेकोरेशनकडे आलेलो आहोत. यवतमाळातील सर्वात लांब कॉटन मार्केटकडे मा वैष्णवी दुर्गादेवी उत्सव मंडळ. येथे तुम्हाला सुंदर असे सीन बघायला मिळणार. तर मित्रांनो, सुंदर असा सीन आहे. देवी जहाजावर आहे व जहाजाच्या समोर गणपती बसलेले आहेत. बालक गणपती आहे, वाघ पण आहे.
देवीचा चेहरा खूप सुंदर आहे व सुंदर सजावट आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत यवतमाळातील सर्वात लांब शिवशक्ती दुर्गादेवी उत्सव मंडळाकडे. हे उत्सव मंडळ आहे विठ्ठलवाडीमध्ये व त्यांनी यावर्षी खूप सुंदर असा सीन बनवलेला आहे. येथे यवतमाळातील प्रसिद्ध नगर भवन म्हणून बनवण्यात आलेले आहे. हे बघा, सुंदर असे हुबेहूब नगर भवन बनवण्यात आलेले आहे. व त्या आतमध्ये देवी बसवण्यात आलेली आहे व इथे एक वेगळ्या स्वरूपामध्ये देवीला दाखवण्यात आलेले आहे व इथे संदेश पण दिलेले आहे. आपले भारतीय जे खेळाडू आहे त्यांची येथे माहिती दिलेली आहे. देवीला शेतकरी म्हणून दाखवण्यात आलेले आहे. बैलजोडी आहे.
व गणपतीला सिंहावर बसवलेले दाखवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा व व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा, कारण अशा प्रकारचे व्हिडिओ मी या चॅनलवर घेऊन येत असतो. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा.